नारी तू नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, नमितो आम्ही तुझला, नमितो आम्ही तुझला. सर्वप्रथम शिवशरणार्थ मादंबा महिला मंडळामधील सर्व माता भगिनींना माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सर्वांची लाडकी स्माइलिंग क्वीन सौ दीपाली चिखले, म्हणजेच आईबाबांची लाडकी दीपा, बहीण भावंडांची लाडकी दीदी, मैत्रिणींची लाडकी डिप्स, तर माझ्या बेस्ट बडीज ग्रुपची लाडकी ब्युटी क्वीन. असं म्हणतात की सांगोला सोन्याचं, पंढरपूर पाण्याचं आणि मंगळवेढा धान्याचं, म्हणजेच महाराष्ट्राचं धान्याचं कोठार समजल्या जाणाऱ्या मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या नगरीतून मी तुमच्याशी संवाद साधत आहे. माझं शिक्षण बी ए डी एड झालेलं आहे. मा मला मैत्रिणींसोबत वेळ घालवायला तसंच मुलांसोबत वेळ घालवायला खूप जास्त आवडतं. तसंच माझ्या मुलांना घेऊन वेगवेगळ्या ऐतिहासिक स्थळी भेट देणं आणि त्यातून त्यांना काही नवीन शिकता येते का हे पाहणं ही माझी नेहमीचीच एक आवड झालेली आहे. माझ्यातील कौशल्य किंवा खास गुण सांगायचं म्हणलं तर मी महिलांच्या सक्षमीकरणासाठी दोन बचत गट उघडलेले आहेत आणि त्यामार्फत मी महिलांना सक्षम बनवण्यासाठी नेहमी कार्यरत असते. तसंच इतरांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचं आणि आपल्यासोबत त्यांना देखील पुढं घेऊन जाण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करत असते. होममेकर किंवा उद्योजिका म्हणाल तर मी एक चांगली होममेकर देखील आहे आणि एक लघु उद्योजिका पण आहे. मला रुचकर पदार्थ बनवायला खूप जास्त आवडतं आणि ते पदार्थ माझ्या मुलांना, मैत्रिणींना खाऊ घालायला आणि त्यांच्याकडून माझं भरभरून कौतुक करून घ्यायला देखील मला खूप आवडतं. आणि लघु उद्योजिका म्हणाल तर मी ॲज अ मेकअप आर्टिस्ट म्हणून कार्यरत आहे आणि लवकरच मी माझं छोटंसं पार्लर देखील ओपन करणार आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी सदिच्छा द्याव्यात ही माझी मनस्वी विनंती. वेगळंपण सांगायचं म्हणाल तर मी एक वेल ऑर्गनायझर आहे. घरातील मोठी कार्य असू दे, छोटी कार्य असू दे किंवा माझ्या मैत्रिणींची छोटीशी वन डे ट्रिप असू दे, ती मी खूप चांगल्या पद्धतीनं ऑर्गनाईज करते. म्हणून मी स्वतःला हे माझ्यातलं मला वेगळेपण वाटतं. आणि छंद सांगायचे म्हणाल तर मला डान्स करायला खूप जास्त आवडतं. त्यापैकी मी रील्स देखील करते. इंस्टाग्रामवरती माझं डिप्स सेवन सेवन नावाने अकाउंट आहे. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्की माझ्या पेजला एकदा व्हिजिट करा आणि जर तुम्हाला आवडलं तर मला नक्की फॉलो करा. बक्षिसं आणि सांग बक्षिसांबद्दल सांगायचं म्हणलं तर मी शाळेत असताना वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये बक्षिसं मिळवलेली आहेत. तसंच ड्रॉइंगची इंटरमिजिएट ही एक्झाम मी ए ग्रेडनी पास झालेली आहे. आणि आत्ता सध्याचं सांगायचं म्हणलं तर नुकताच आमच्या इथे महिला दिनानिमित्त सामूहिक नृत्य स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये आमच्या ग्रुपचा प्रथम क्रमांक आला. त्यामध्ये आम्हाला धनादेश, सर्टिफिकेट आणि ट्रॉफी भेटलेली आहे. अशीच वेगळे वेगळे कार्यक्रम आमच्या इथे ज लोकल लेवलवरती होत असतात, त्यात आम्ही सहभागी होत असतो आणि बक्षिसं मिळवत असतो. सेल्फ केअर सांगायची म्हणलं तर माझा शुभ दिवस सकाळी साडेचार वाजता सुरू होतो. साडेचार ते पाच मी फ्रेश होते. पाच ते सात आम्ही जिमला म्हण जिमला जातो, वर्कआउट करतो. तिथून आल्यानंतर मी मेडिटेशन करते आणि नंतर घरातली कामं आवरावर करून मी अकरा ते पाच ब्युटिशियनच्या क्लासला जाते. तिथून आल्यानंतर परत घरातील कामं, मुलांचा अभ्यास आणि मुलांचा अभ्यास घेत असताना त्यातून थोडा स्वतःसाठी वेळ काढून मी वाचनाचा देखील छंद जोपासण्याचा वेळोवेळी प्रयत्न करत असते. संकटांचं म्हणाल तर जीवन जगत असताना अनेक संकटांना सामोरं जावं लागलं. त्यामध्ये मी स्वतःला एवढंच ठरवलं, एवढंच सांगितलं की हातावरील दडलेल्या हातावरील रेषेत दडलेलं भविष्य न बघता त्याच हाताने कष्ट करायचं, स्वतःला सिद्ध करायचं आणि प्रत्येक संकटातून मार्ग काढून पुढे निघून जायचं. या गोष्टी मी अंमलात आणून आजपर्यंत इथंपर्यंत मी सुखकर माझा प्रवास केलेला आहे. आणि शेवटी स्वतःला टायटल द्यायचं म्हणाल तर मी माझ्या स्वतःला एक सुपर वुमन म्हणून टायटल देऊ इच्छितो, कारण मी सुपर आहे, सुपर होते आणि सुपर राहणार. जाता जाता मी एवढंच म्हणेन की शेवटपर्यंत लढायचं आणि विजयाचा तोरा मिरवायचा. आयुष्याच्या प्रत्येक मैदानावर नशिबात नवीन इतिहास घडवायचा, नवीन इतिहास घडवायचा. Thank you.
नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मादंबा ग्रुपचे खूप खूप कौतुक की त्यांनी अतिशय छान असा उपक्रम आयोजित केला आहे, तो म्हणजे अशी मी तशी मी. तर यामध्ये मी सर्वप्रथम माझी ओळख करून देते. माझं माहेरचं नाव आहे मायादेवी मल्लिकार्जुन गुंजेगावकर. माझं सासरचं नाव आहे मायादेवी राजेंद्र कोष्टी. मला माझी आजी लाडाने माऊ म्हणते, माझी आई मला माई म्हणते आणि माझ्या बहिणी भाऊ मला मायडी म्हणतात. आमचे हेही मला मायडी याच पद्धतीनं हाक मारतात. तर माझं गाव आहे हिंगणगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. माझं शिक्षण H S C D Ed झालेलं होतं जेव्हा माझं लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर मी यशवंतराव विद्यापीठातून मी बी ए ही पदवी प्राप्त केलेली आहे. त्यानंतर शिवाजी विद्यापीठातून एम ए ही पदवीही प्राप्त केलेली आहे.
तसेच नोकरी करत करत असताना सुद्धा मी माझं शिक्षण पुढं चालू ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी बी एड ही पदवीही मुक्त विद्यापीठातून, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून मिळवलेली आहे. त्यानंतर एम ए एज्युकेशन जी एम एड समकक्ष पदवी आहे तीसुद्धा मी मागच्या दोन वर्षापूर्वीच प्राप्त क केलेली आहे. तर अशा पद्धतीने माझ्या शिक्षणाबद्दलचा हा आढावा आहे. त्यानंतर मी माझ्या आवडीनिवडीबद्दल सांगते तर मला गाणं गायला खूप आवडतं. माझ्याकडं बघितल्यावर लक्षातही आलं असेल की मला नटायलाही खूप आवडतं. मला चित्रकला खूप आवडते. मी अतिशय छान चित्र काढत होते. त्याचनंतर माझ्यामध्ये खिलाडूवृत्तीही आहे. मी माझ्या विद्यार्थी दशेमध्ये खो खो या स्पर्धेमध्ये भाग घेऊन अनेक वर्ष मी माझ्या गटाचं कॅप्टनपद ही स्वीकारलेलं होतं. अतिशय चांगल्या रीतीने तेही निभावलेलं आहे. त्यानंतर आता सध्या नोकरी करत असतानासुद्धा मी माझा हा जो खिलाडूवृत्ती आहे ते टिकवून ठेवलेली आहे. मी मैदानी खेळापेक्षा आता बैठे खेळाला जास्त प्राधान्य देते. याच्यामध्ये मी बुद्धिबळ स्पर्धेमध्ये सलग तीन वर्ष जिल्हास्तरावर सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय चांगली कामगिरीही केलेली आहे. त्यानंतर मला गाणी गायला आवडतात, तसंच गाणी ऐकायलाही खूप आवडतात. वेगवेगळी पुस्तकं, माहिती वाचायलाही खूप आवडते. माझा छंद आहे संग्रह करणे. मला वेगवेगळ्या गोष्टींची, वेगवेगळ्या माहितींची संग्रह करण्याची आवड आहे. त्याच पद्धतीने जो आपला महिलांचा एक वीक पॉईंट म्हटला तरी चालेल की साड्या, दागिने यांचा संग्रह करायलाही मला अतिशय आवडतं. त्याच्यानंतर मी माझ्या कार्याविषयी माहिती देते की मी प्राथमिक शिक्षिका म्हणून चिंचणी येथे काम करते आहे. जवळजवळ बावीस वर्ष झालं मी या सेवेमध्ये आहे. ही सेवा करत असताना मला अतिशय आनंद मिळतो की प्रत्यक्ष लहान मुलांमध्ये रमण्यात खूप छान वाटते. तर मी ही जी सेवा करत होते तर करत आहे तर याच्यामध्ये मला मला कौतुकानं सांगावंसं वाटतं की याच्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचं बक्षिसं, पारितोषिकं मिळवलेली आहेत. यामध्ये सांगताना मला सर्वप्रथम हे सांगावंसं वाटतं की मी सामाजिक वसुंधरा सेवाभावी संस्था या संस्थेमार्फतही मला राष्ट्रीय स्तरावरचा प्राईड ऑफ इंडिया हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर प्रतिष्ठा फाउंडेशनचाही पुरस्कार मला राज्यस्तरीय मिळालेला आहे. आदर्श राज्यस्तरीय शिक्षिका पुरस्कार हाही मिळालेला आहे. त्यानंतर मी शाळेमध्ये माझ्या वर्गामध्ये वेगवेगळे उपक्रम करत असते आणि या उपक्रमामध्ये सुद्धा मी राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर, जिल्हास्तरावर सहभाग घेत होते आणि घेत आहे. आणि त्याचप्रमाणे सलग तीन वर्षही जिल्हास्तरावर माझ्या या नवोपक्रमाची निवड झालेली आहे. तसेच मागच्या वर्षी राष्ट्रीय स्तरावर नवोपक्रम स्पर्धेमध्ये मला माझा नवोपक्रम सादर केला होता, त्याचं निवडही झाली होती आणि त्या नवोपक्रमाच्या संदर्भानुसार मला राष्ट्रीय स्तरावरचा नॅशनल इनोव्हेटिव्ह टीचर्स अवॉर्ड हा सुद्धा मिळालेला आहे. त्याचप्रमाणे मागच्या वर्षी मला माझ्या तालुका स्तरावरील आदर्श शिक्षिका पुरस्कार हाही मला मिळालेला आहे. अशा पद्धतीने मी बरेच प्रकारचे पुरस्कार मी मिळवलेले आहेत. तसंच खेळामध्ये सुद्धा मी वेगवेगळे पुरस्कार मिळवलेले आहेत. त्याचप्रमाणे मला सांगावंसं वाटतं की प्रत्येकानं आपल्या स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे. तशी मीही माझ्या स्वतःची काळजी घेत असते. थोडाफार योगा, त्याचप्रमाणे नीटनेटके जा राहणे आणि वेळोवेळी पार्लरला जाणे असाही मी माझा उपक्रम करत असते. त्यानंतर माझ्या या जीवनामध्ये बरेच चांगले वाईट असे अनुभव आले, परंतु त्याच्यामध्ये न डगमगता मी माझ्या संकटांना सामोरं गेलेली आहे. याच्यामध्ये माझ्या घरातील मंडळींचाही मला खूप सहकार्य लाभलेलं आहे. त्यानंतर मी माझ्या व्यक्तिमत्वाबद्दलचं एक टायटल देऊ शकते. मी एक आनंदी, हसरी आणि मनमिळाऊ अशी मायाळू अशी माया आहे. धन्यवाद.
नमस्कार. आरशासमोर उभं राहून रोजच न्याहाळत असते मला मी. आज म्हटलं मनाची खिडकी उघडावी अन पाहावं तरी अशी मी कशी मी. आतून आवाज आला, ज्ञानदान करणारी सावित्रीची लेक तू, मुलांवर संस्कार करणारी जिजाऊची लेक तू, कुटुंबावरच्या संकटांचा सामना करणारी नवदुर्गा तू, नोकरी करूनही घर सांभाळणारी सुपर वुमनही तू. माझ्या सर्व सखींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. मी शिल्पा जगदीश कोष्टी, कवळासे, लग्नापूर्वीची शिल्पा दत्तात्रय गारे. माझं माहेर बीड आणि सासर सोलापूर जिल्ह्यातील करमाळा. सध्या मी सातारा येथे असते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जन्मभूमी असलेली सातारा ही माझी कर्मभूमी झाली आहे. माझं शिक्षण B S C, D Ed, D L E D झालेलं आहे.
गेल्या एका तपाहून अधिक काळ मी येथे ज्ञानदानाचे कार्य करत आहे. शिक्षणाचा वारसा मला माझे आजोबा श्री एकनाथ कोष्टी गुरुजी मुंबई यांच्याकडून मिळालेला आहे असे मी मानते. त्यांच्याच प्रेरणेतून मी माझ्या कार्यामध्ये वेगवेगळे प्रयोग करत असते. त्यामुळेच मला बेस्ट टीचर, बेस्ट ट्युटर असे अनेक अवॉर्ड माझ्या संस्थेने मला दिलेले आहेत. मैत्रिणींनो, क्रांतिकारकांच्या सातारा जिल्ह्याने मला आयुष्याकडे बघण्याची एक वेगळी दृष्टी दिली. त्यामुळेच मी व माझं कुटुंब पर्यावरण क्षेत्रात कार्य करत आहे. दर आठवड्याला मी झाडांना पाणी घालायला जाते. आपण पाणी घातलेले झाड कसे बहरते आहे, फुलते आहे हे बघण्यात एक वेगळाच आनंद मिळतो. आपली संस्कृती जपली पाहिजे, तो वारसा पुढील पिढीला दिला पाहिजे हे मला मनोमन वाटते. पण म्हणून पारंपरिक चाकोरीत राहून ते साजरे करणे मला पटत नाही. त्यामुळेच गेली कित्येक वर्ष शाडूची मूर्ती मी घरीच बनवते. आम्ही त्याच मूर्तीची प्रतिष्ठापना करतो आणि तिची मनोभावे पूजा करतो. तेव्हा माझ्यातील कलेचीच पूजा करत असल्याचा मला आनंद मिळतो. मला नृत्याचीही आवड आहे. शाळा महाविद्यालयीन काळापासून मी माझी आवड जपलेली आहे. शाळेत स्नेहसंमेलन, विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम या निमित्ताने मी माझी आवड जपत आहे. मी कोरिओग्राफ केलेल्या अनेक नृत्यांना बक्षीसही मिळालेली आहे. तसेच सामाजिक विषय घेऊन केलेले पथनाट्यही विशेष गाजले आहेत. त्यातीलच प्लास्टिक निर्मूलन, फोनचा अतिवापर ही काही पथनाट्य विशेष गाजली. मला मेहंदी आणि रांगोळी काढण्याचीही रुची आहे. स्वतः खाणे आणि इतरांना खाऊ घालणेही मला खूप आवडते. मला चित्रकलेचीही आवड आहे. स्ट्रेस रिलीफ करण्यासाठी मी लहान मुलांबरोबर खूप खेळते, त्यांच्यात रमते, त्यांच्यातील इनोसन्स असतो त्यामध्ये मी रमून जाते. समोरच्यामध्ये काय काय चांगले गुण आहेत हे घेण्याचा नेहमी मी प्रयत्न करत असते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधत असते. माझ्या स्वतःमध्ये, कामामध्ये मी नेहमीच मग्न असते.
त्यामुळेच मी स्वतःला टायटल देऊ इच्छिते स्वानंदी. Thank you.
नमस्कार मंडळी, ऐका माझी ओळख. स्वप्नांना गवसणी, जिद्द आणि संघर्ष माझा ठोक. मी आहे श्रुती, जगण्याची खास शैली आहे, कल्पनांना देते रंग, हेच माझं पॅशन निघाली. हस्तकला, चित्रकला छंद असतो खास, सतत नवीन शिकवणं आणि शिकणं हेच माझा ध्यास. माझी स्वप्न मोठी उद्दिष्ट ठरली, मेहनतीच्या बळावर उंच भरारी घेतली. मी आहे श्रुती मल्लिकार्जुन एंटेत्तिनवर. माहेर आहे मुचंडी आणि सासर आहे जमखंडी. आम्ही सेटल झालो आहोत म्हैसूरमध्ये. पप्पा म्हणतात बेटा, नवरा म्हणतो सुरू आणि बाकीचे म्हणतात स्मृती, श्रुती आणि सुरेखा. आता बोलूया आवड निवड. आवड निवड म्हणजे सर्वात मोठा आवड म्हणजे कला. कधी मी हातात दोरी घेते तेव्हा मला असं वाटतं की मी वेगळ्याच जगात आहे. चित्र आणि रंग आणि कल्पनेचा संगम, संगीत मनाची ऊर्जा, नवीन शिकण्याची हौस, कुकिंग, पेंटिंग, रांगोळी, मेहंदी आणि कधी कधी डान्स ते पण करते. माझी आवडीनिवडी म्हणजे माझा व्यक्तिमत्वाचा आत्मा. प्रत्येक व्यक्तीच्या आत एक अनोखी जादू असते, जी त्यात जी त्याला वेगळे ओळख देत असते. चला माझ्या गुण आणि कौशल्याचा हा खजिना उघडून घेऊ. पेंटिंग, चित्रकला, हस्तकला, ज्वेलरी मेकिंग आणि रांगोळी, मेहंदी, कुकिंग हे सगळं काही मला जवळच. शिकवणं आणि शिकणं, मार्गदर्शन करणं आणि लोकांना प्रेरित करणं हे माझ्या व्यक्तिमत्वाला काय म्हणतात महत्त्वाचे पैलू. हीच माझी ओळख, कलाकार, शिकणारी आणि शिकवणारी आणि सतत नवीन स्वप्न रंगवणारी. माझं वेगळेपणा म्हणजे माझं क्रिएटिव्ह कल्पनाशक्तीला नव्या पातळीवर घेऊन जाते. मी बारकावे जाणते, म्हणूनच मी प्रत्येक काम पूर बनतं.
म्हणूनच माझं प्रत्येक काम पूर्ण बनतं. मी लोकांना ऐकते, त्यांच्याशी जोडलेली राहते आणि त्यांना प्रेरित देते. मी शिकते, शिकते शिकते, शिकवते आणि सतत स्वतःला सुधारत राहते. मी हार मानत नाही, कारण मी माझ्या ध्येयावर ठाम आहे. हीच माझी ओळख, हीच माझी ताकद आणि हीच माझी वेगळीपणा. आता बघू आपण स्वतःची काळजी. स्वतःची काळजी म्हणजे नियमित आहार, नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप, पॉझिटिव्ह थिंकिंग, मानसिकता मन त्यात येते, प्रेयर करते मी आणि ध्येय आणि आत्मविश्वास. हो, शांत स्वभाव हा वेगवान परिणाम हा माझा व्यक्तिमत्वाला एक टायटल. मला माझ्या वैयक्तिक कलाकृतीपेक्षा जास्त समाधान वाटते की मी दोनशे दोनशेच्या अधिकहून महिलांना स्वावलंबी बनवण्यात मिळालं आहे. या प्रवासात मला अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले आहेत. मी डोमेन स्किल ट्रेनर पण आहे. पण खरी कमाई म्हणजे महिलांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास. हे सगळं करते मी एक सुंदर जबाबदारी सांभाळत, दोन गोड मुलींची आणि एका प्रेमळ जोडीदारांची सहधर्मचारिणी. जीवन हे एक कॅनव्हाससारखं असते आणि कल्पनेच्या, प्रेमाच्या आणि कष्टाच्या सगळं रंग मी कायम भरत असते. आणि शेवटी अशी मी तशी मी, पण स्वतःसाठी खरी मी. धन्यवाद.